नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भामध्ये थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. वातावरणात नेमकी काय बदल होतोय हे आपण पुढील दोन चार दिवसाचा अंदाज घेणार आहोत. आपण बघतो आजही महाराष्ट्रामध्ये नाशिकसह काही जिल्ह्यांमध्ये ढगाळ परिस्थिती निर्माण झालेली होती, परंतु फारसं पावसाळी वातावरण आज महाराष्ट्रामध्ये तयार झालं नाही. तीन चार दिवस सध्या पावसाची उघडीप राहण्याचा अंदाज आहे, म्हणजे जी एफ एस मॉडेलनुसार पावसाची उघडीप राहण्याचा अंदाज आहे. मात्र सात तारखेला हलक्या स्वरूपाचं वातावरण आता या मॉडेलने दाखवायला सुरुवात केली. जी एफ एस मॉडेलनुसार जोरदार पावसाची शक्यता दक्षिणी पट्ट्यामध्ये महाराष्ट्राच्या आठ तारखेला असू शकते. जवळपास आठ तारखेपर्यंत स्कायमेटने महाराष्ट्रात पाऊस दाखवलेला नसून आठ तारखेला पावसाची शक्यता वर्तवली आहे. आपण बघतो महाराष्ट्रामध्ये या मॉडेलने देखील दोन तारखेला पाऊस दाखवलेला नाही. तीन तारखेला थोडे स्थानिक स्वरूपाचे ढग असू शकतात, परंतु पावसात जोर नाही. चार तारखेलाही महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण या मॉडेलने दाखवलेलं नाही. जवळपास सहा तारखेपर्यंत E C M W F मॉडेलने देखील महाराष्ट्रात पावसाळी परिस्थिती दाखवलेली नाही. मात्र सात तारखेला विदर्भाच्या दिशेने पावसाचं क्षेत्र निर्माण होण्याची शक्यता हलक्या स्वरूपामध्ये तयार होते. आठ तारखेला देखील विदर्भाच्या दिशेने वातावरण बनण्याची शक्यता आहे. आपण या मॉडेलचा थोडा दीर्घ अंदाज बघणार आहोत. साधारणपणे सुरुवातीला तरी अगदी पाच सहा तारखेपर्यंत पावसाचा अंदाज महाराष्ट्रात नाही. हळूहळू दोन्ही समुद्रात पावसाळी वातावरण वाढू लागेल, त्यामुळे विदर्भाच्या दिशेने थोडं पावसाळी वातावरण सात तारखेला तयार होण्याची शक्यता आहे. हे वातावरण आठ तारखेलाही असण्याची शक्यता आहे. आपण दरम्यान बघतो की दहा तारखेपर्यंत दोन्ही समुद्रांमध्ये एक पावसासाठी अनुकूल वातावरण तयार होणार आहे. जसाही उत्तर भारतात डब्ल्यू डी येईल तसं महाराष्ट्रात पावसाळी वातावरण तयार व्हायला सुरुवात होईल. आपण बघतो एक मोठं पावसाळी वातावरण आपल्याला अकरा बारा तारखेनंतर महाराष्ट्रात निर्माण होऊ शकतं, कारण एकाच वेळेस उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डी आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला कमी दाब तयार होतोय आणि या दोघांमुळे महाराष्ट्रावर एक ट्रफ लाईन तयार होणार आहे. साधारण ही चौदा पंधरा सोळाच्या दरम्यान असेल आणि त्यामुळे एक महाराष्ट्रामध्ये मोठ्या पावसाचं वातावरण या दरम्यान तयार होणार आहे. महाराष्ट्राच्या बहुतांश भागात हे वातावरण असणार आहे. त्यामुळे मान्सूनपूर्व पावसाचा जो काही प्रभाव आहे तो एप्रिलच्या आता पुढील दुसऱ्या आठवड्यापासून वाढण्याची शक्यता आहे. मात्र पहिल्या आठवड्यात एप्रिलच्या फारसं पावसाळी वातावरण नाही. मी यापूर्वी सांगितल्याप्रमाणे थोडी एक चक्राकार स्थिती सोलापूरच्या आजूबाजूने असल्यामुळे या भागात थोडं ढगाळ वातावरण अधूनमधून तयार होऊ शकतं. बाकी महाराष्ट्रामध्ये जवळपास पाच सहा तारखेपर्यंत पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता फार कमी आहे. आपण बघतो सोलापूरच्या जवळील चक्राकार स्थिती ही बराच काळ असल्यामुळे या ठिकाणी ढग खेचले जाणार आहेत. त्यामुळे थोडी ढगाळ परिस्थिती, हलक्या पावसाचं वातावरण या भागात तयार होऊ शकतं. मात्र एकूणच सहा तारखेपर्यंत फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात राहील असं वाटत नाही. आपण ढगाळ स्वरूपातला धावता अंदाज घेऊयात. आपण बघतो महाराष्ट्रामध्ये सध्या सोलापूरच्या आजूबाजूने थोडं वातावरण आहे, त्यामुळे उद्या देखील महाराष्ट्रामध्ये थोडी ढगाळ परिस्थिती आणि पावसाचं वातावरण सोलापूरच्या आजूबाजूने तयार होऊ शकतं असा अंदाज आहे. साधारण परभणी, नांदेड, हिंगोली, धाराशिव, लातूर, सोलापूर या भागात उद्या देखील पावसाळी वातावरणाचा अंदाज आहे. उद्या रात्री देखील हे वातावरण राहण्याची शक्यता आहे. हे वातावरण तीन तारखेला देखील विदर्भाच्या दिशेने आणि सोलापूरच्या आजूबाजूने तयार होणं अपेक्षित आहे. बाकी महाराष्ट्रात याचा फारसा प्रभाव राहण्याची शक्यता नाही. अगदी आपण चार तारखेपर्यंत बघणार आहोत. अधूनमधून थोडे वातावरण निर्मिती सोलापूरच्या आजूबाजूने होते. लातूर, धाराशिवला याचा प्रभाव राहील, परंतु अतिशय हलक्या स्वरूपातलं हे वातावरण आहे, फारसं प्रभावी वातावरण नाही. देखील महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती वाढेल, परंतु सहा तारखेपासून पर्यंत फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात राहील असं वाटत नाही. मात्र आपण बघतो सात तारखेला विदर्भ मराठवाड्यामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये विरळ स्वरूपात पावसाला सुरुवात होणार आहे. आपण आठ तारखेपर्यंत हा अंदाज बघणार आहोत. साधारणपणे आपण जर बघितलं तर आठ तारखेला देखील फारसं पावसाळी वातावरण या मॉडेलने दाखवलेलं नाही, परंतु अनेक मॉडेल आपल्याला आठ तारखेला पाऊस दाखवत आहेत. त्यामुळे साधारणपणे आपण असं गृहीत धरूया आत्ताच्या अंदाजामध्ये दोन, तीन, चार, पाच आणि सहा तारखेला केवळ सोलापूरच्या आजूबाजूने लातूर, धाराशिव, नांदेडच्या परिसरात पावसाचं वातावरण राहील, इतरत्र पाऊस पडणार नाही. आणि या मॉडेलनुसार अजून आठ तारखेला पावसाचं वातावरण दाखवलं जात नसलं तरी ते वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्या पार्श्वभूमीवरचा अंदाज आपण उद्या पुन्हा सकाळच्या व्हिडिओमध्ये स्प सविस्तरपणे पाहू. आपण बघतो की महाराष्ट्रातल्या बहुतांश जिल्ह्यांमध्ये चाळीस अंश सेल्सिअस तापमान आहे. काही ठिकाणी ते एक्केचाळीसवर पोहोचलं आहे. त्यामुळे सध्या मार्च आणि एप्रिल महिन्यामध्ये जर चाळीस सीच्या पुढे तापमान राहिलं तर मान्सूनवर त्याचा सकारात्मक परिणाम होणार आहे. म्हणजे चांगल्या मान्सूनची ती लक्षणं आहेत. आपण बघतो तीन तारखेला तापमानात वाढ होते, पावसाच्या प्रमाणात घट होते. नांदेडला बेचाळीस अंश सेल्सिअसवर तापमान पोहोचणार आहे, तर जळगाव, चंद्रपूर, सोलापूर, सांगली भागात एक्केचाळीस अंश सेल्सिअस तापमान राहील. प्रत्येक दिवशी तापमान वाढण्याची शक्यता आहे. सोलापूर, नांदेड, चंद्रपूर या सर्व भागामध्ये बेचाळीस अंशावर तापमान जाणार आहे. म्हणजे तापमानामध्ये प्रत्येक दिवशी वाढ होते आहे, त्यामुळे हे वाढतं तापमान हे मान्सूनसाठी पूरक राहणार आहे. जरी अवकाळी पाऊस अधूनमधून झाले तरी त्याचा मान्सूनवर फार परिणाम होईल अशी काही परिस्थिती नाही. मात्र दुसरा आठवडा आणि तिसरा आठवडा हा थोडा एप्रिलचा पावसाळी राहण्याची शक्यता आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.